नमस्कार मित्रांनो, बोलण्याची सुरुवात आणि शेवटची वेळ खूप महत्त्वाची असते. कोणत्याही व्यक्तीला आकर्षित करण्यासाठी ह्यावेळी असं इम्प्रेशन ठेवत जा की त्याला तुमच्याविषयी विचार करायला तो मजबूर होईल आणि तुमची आठवण काढायला देखील तो मजबूर होईल. मित्रांनो, स्त्रीला पुरुषाची आठवण अगदी मनापासून येते. अशा पुरुषांना स्त्रिया खूप जास्त पसंत देखील करतात. जे पुरुष स्त्रियांना तिचे निर्णय घेण्यासाठी मदत करतात, तिला ॲडवाईस देतात, असे पुरुष स्त्रियांना खूप आवडतात. म्हणजेच एखाद्या विषयावरती तिला ज्या गोष्टींमध्ये गाईड हवा असतो, सजेशन हवं असतं, जेव्हा तिथं तुमची मदत तिला उपयोगाला येत असेल, अशा पुरुषांना स्त्रिया कधीही विसरत नाहीत. मित्रांनो, जेव्हा एखादा पुरुष स्त्रीची तिला रिस्पेक्ट देत असेल, तिच्या मतांना तो विचारात घेत असेल, तर असे पुरुष देखील स्त्रियांना खूप आवडतात. कारण तिला कुठेतरी त्याच्याकडून सन्मान मिळतो, तिच्या विचारांना किंमत मिळते आणि तिला देखील रिस्पेक्ट मिळतो. अशा पुरुषांना स्त्रिया कधीच विसरत नाहीत. त्यांची आठवण त्यांना सतत आल्याशिवाय राहत नाही. मित्रांनो बघा, म्हणजे समोरच्या व्यक्तीला तुम्ही कोणत्याही प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा, त्याच्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करा. बघा, त्या व्यक्तीच्या भावना समजून घेण्याचा आणि त्यांच्या पसंतीच्या गोष्टी किंवा अशी जागा त्याचं कौतुक करा ज्याविषयी त्या सारख्या सारख्या बोलत असतात. त्यांचं स्वतःचं एखादं काम, एखाद्या कामाचं तोंड भरून कौतुक करा. स्त्रिया कौतुकाच्या भुकेल्या असतात, त्यांना स्तुती खूप आवडते, त्यांची स्तुती करा. नाही स्त्रिया तुमच्यावरती फिदा झाल्या तर बोला. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.